अनेक पुस्तकांमध्ये डायरेक्ट दिलेलं असतं विकास कसा विकास होतो, अप्रत्यक्ष विकास म्हणजे इनडायरेक्ट डेव्हलपमेंट, प्रत्यक्ष विकास म्हणजे डायरेक्ट डेव्हलपमेंट. पण म्हणजे काय हे कोणीच सांगत नाही. ॲक्च्युअल मग काय असतं माहिती आहे का, अप्रत्यक्ष विकास म्हणजे कसं, त्याच्या अगोदर प्रत्यक्ष विकास बघू, ते सोपं जाईल. प्रत्यक्ष विकास म्हणजे काय, जसं आपल्यामध्ये की आपल्यामध्ये जेव्हा बाळ जन्माला येतं तर ते ह्युमनसारखं, माणसासारखंच असतं. फरक कुठे असतो फक्त साईजमध्ये, आकारामध्ये, याच्यात फरक असतो. बाकी सगळं आपल्यासारखंच असतं ते, त्याला कोणत्या स्टेजमधून जावं लागत नाही, तसं ते वयानुसार वाढत जातं. अप्रत्यक्ष विकासमध्ये काय होतं, डायरेक्ट बाळ जन्माला येत नाही. जसं की बेडकामध्ये बघा की बेडकामध्ये डायरेक्ट बेडूक जन्माला नाही येत, मध्ये एक लार्वा अळीसारखा किंवा डिंब अवस्था त्यामध्ये असते. मग त्या डिंब अवस्थेचं, त्या लार्वल स्टेजचं मेटामॉर्फोसिस होतं आणि मेटामॉर्फोसिस म्हणजे कायापालट झाल्यानंतर एक प्रौढ बेडूक तयार होतो. या दोघांमधला बेसिक फरक आहे. मग हे बघत असताना अजून आपल्याला काय बघावं लागेल की मग हे प्रत्यक्ष विकास, डायरेक्ट डेव्हलपमेंट, आता एक मनुष्य सांगितलंच मी, अजून कोणामध्ये दिसतं? सोबतच अप्रत्यक्ष विकास आता बेडकामध्ये सांगितला, अजून कोणामध्ये दिसतं? हे मेटामॉर्फोसिस म्हणजे काय? मग हे मध्ये लार्वा स्टेज, डिंब अवस्था असते, तशी प्युपावस्था पण असते. अशा कोणाकोणामध्ये कोणकोणत्या अवस्था दिसतात, त्याच्यात जोड्या लावायला चांगला प्रश्न होऊ शकतो, कारण ते आपल्याला करावं लागेल, कारण ते आपल्या कामाचं आहे.